नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Rising Star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून असा करा या ठिकाणी तांदळाचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून असा करा या ठिकाणी तांदळाचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर का करावा? गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर किती करावा? गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर कसा करावा? आणि तांदळामध्ये असे कोणते कोणते घटक असतात की ज्याचा फायदा गावरान कोंबड्यांना या ठिकाणी होऊ शकतो? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून असा करा तांदळाचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून असा करा तांदळाचा वापर. मग गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर का करावा? गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर किती करावा? गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर कसा करावा? आणि गावरान कुक्कुटपालनामध्ये फक्त तांदळाचाच वापर केला तर याचे फायदे होतात की तोटे, याचा नफा होतो का नुकसान, या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे जाणून घ्यायची आहेत. म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. तुम्हाला तांदळाचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये आता का, कधी, किती, कसा करायचा आहे या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. म्हणून या असणाऱ्या व्हिडिओची सुरुवात सविस्तरपणे करणार आहे आणि सविस्तरपणे सुरुवात करून आता तुम्हाला समजावून सांगणार आहे की गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर का, कधी आणि कसा करायचा. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी समजावून सांगण्या अगोदर आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की रायझिंग स्टार परभणी अंतर्गत आपली जी मागणी होती की सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, आम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर मित्रांनो तुमची ही इच्छा पूर्ण करत असताना जो सर्वात महत्त्वाचा अडथळा याच्यामध्ये येत होता तो म्हणजे अनुभवाचा. कारण मित्रांनो आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे पण अनुभव नाही, त्यामुळे खाद्याचा खर्च भरमसाठ वाढतो. त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीवर येणारे आजार माहिती नसतात, त्यामुळे कोंबड्यांना आजार होऊन कोंबड्या दगावतात. मग अशा परिस्थितीमध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही आपणास मार्गदर्शन करणार.
याच्यामध्ये खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी नवनवीन संकल्पना, याच्यामध्ये कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती, याच्यामध्ये कोंबडीवर आजार आल्यानंतर तात्काळ माहिती, त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि हॅचरी म्हणजे इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करणे, तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे या सर्वांच्या विक्रीसाठी देखील मदत. याचा अर्थ तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये इच्छा निर्माण होते की आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हावं. जॉईन होण्याची पद्धत आणि फीस किती? अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला आमच्या सोबत जोडलं जाणार आहे मित्रांनो. यासाठी संपर्क साधायचा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यानंतर ते म्हणतील व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि 6 अंकाचा पिनकोड या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, टाईप करून पाठवायचा आहे. किंवा एक काम करू शकतात तुम्ही, आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो देखील टाकू शकतात. एवढं झालं की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वरून लखन सर माझा फोन पे आणि गुगल पे नंबर देतील, तो असणार आहे या ठिकाणी 8265088460, 8265088460 याच्यावरती 500 रुपये फोन पे, गुगल पे कशाने पाठवा आणि एक स्क्रीनशॉट पाठवा. बस तुमचं एकदा एवढं काम झालं की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो की मार्गदर्शन कसं होणार. कधीही समस्या आली तर दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सरांचा फोन नंबर 8421826262 वर कॉल करून तुम्ही या ठिकाणी उत्तरे मिळवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझं ऑनलाईन सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये वातावरण कसं राहणार याची माहिती वेदर बुलेटिन मधून असेल, ज्यामुळे मित्रांनो तुमची एकही कोंबडी आजारी पडणार नाही. कारण करायचंय काय या वातावरणात याची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. आणि सर ते शेवटी मित्रांनो प्रश्न आणि उत्तरे, म्हणजे आपण सेशनमध्ये जेवढी प्रश्न आहेत तेवढी सगळी घेतो आणि उत्तरं देतो. त्यामुळे काय होते मित्रांनो, तुमच्या मनात कसल्याही प्रकारची समस्या राहत नाही आणि मनात समस्या नसेल तर कुणीही लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकत नाही. तर अशा असणाऱ्या या उत्पादनापासून विक्रीपर्यंतच्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये घ्या प्रवेश. नशीब पालटणारी आहे आमची ट्रेनिंग. घ्यायचा असेल प्रवेश, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ संपर्क साधा 8421826262.
आता मुख्य विषयाकडे परत येऊयात. गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर. बघा मित्रांनो, सरासरी आपण बघतो की गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून सर्वात जास्त वापर ज्याचा केला जातो तो म्हणजे तांदूळ. पण तुम्हाला माहिती आहे का की तांदळाचा वापर गावरान कुक्कुटपालनात किती करावा, कसा करावा, कधी करावा, कमी करावा का जास्त करावा, तांदळामध्ये असतंय काय? तर लक्षात घ्या, तांदळाचा वापर किती करावा या अगोदर तांदळामध्ये असते काय समजून घ्या. तांदळामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण सर्वात जास्त आहे. अन्न घटकांचा विचार केला तर बहुतांश मूलद्रव्य जरी असले तरी ऊर्जेचा प्रमुख स्रोत म्हणून या ठिकाणी तांदळाकडे पाहिल्या जाते. म्हणजे तांदळाचा वापर वाढवला तर आपल्या गावरान कोंबडीची, गावरान कोंबड्याची पोट भरतात, हे गोष्ट खरी, पण याच्या व्यतिरिक्त 1% सुद्धा फायदा होत नाही. म्हणजे अंडे उत्पादन वाढ ही या ठिकाणी तांदळाच्या वापराने होते, चुकीची गोष्ट आहे. वजनात देखील वाढ तांदळाच्या वापराने होत नाही. पोट भरणं ही एक संकल्पना सोडली तर तांदळाचा उपयोग गावरान कुक्कुटपालनात मोठ्या प्रमाणात नाही. काही जण म्हणतात आम्ही आमच्या फार्मवर तांदळाचा वापरच करतो, पण अंडे उत्पादन तेवढं मिळत नाही. लक्षात घ्या, तांदळाच्या वापराने अंडे उत्पादनात कधीही वाढ होत नाही, कारण अंडे उत्पादन वाढीसाठी आवश्यक असणारा कच्चा माल म्हणजे कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी हे तांदळामध्ये मोठ्या प्रमाणात असत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तांदळानं अंडे उत्पादन वाढत नाही, पोट भरते, मग करायचं का? बघा, तांदूळ हा स्वस्त मिळतो म्हणून वापर करायला पाहिजे बरं का, काही प्रॉब्लेम नाही. पण तांदळाचा वापर हा एका मर्यादेपेक्षा अधिक व्हायला नको. जसं की प्रति दिवस प्रति कोंबडी तुम्ही 15 ते 20 ग्रामच्या वर तांदळाचा वापर करायला नाही पाहिजे. तुम्ही तांदळाचा वापर 12 महिने करा, प्रॉब्लेम नाही, पण 15 ग्राम किंवा 20 ग्राम एक मर्यादा ठेवा, याच्यापेक्षा जास्त तांदळाचा वापर अजिबात करायचा नाही. जर आपण 20 ग्राम पेक्षा जास्त वापर दररोजच्या आहारामध्ये कोंबड्यांसाठी तांदळाचा करत गेलो तर 100% लक्षात घ्या, कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटणार, कोंबड्याचं वजन घटणार आणि अशा कोंबड्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी होऊन कोंबड्या आजारी देखील पडू शकतात. मग काय आपल्या कोंबड्यांना आपण आजारी पाडणार? अजिबात नाही. म्हणून तांदळाचा वापर प्रति कोंबडी प्रति दिवस 15 ते 20 ग्राम याच्यावर अजिबात व्हायला नको. आता तांदळाचा वापर करत असताना विविध पद्धतीनं करा. तुम्हाला जर जास्त एफिशियन्सी पाहिजे, खाद्य खर्च कमी करायचा आहे, तर तांदूळ डायरेक्टली टाकण्यापेक्षा तांदळाची खिचडी बनवून द्या, तांदळाचा भात शिजवून घाला, यानं सुद्धा खूप बेनिफिट होतो. पण शिळा भात, शिळी खिचडी ज्याच्यात बुरशी लागली, जे की शिळी झाली, याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर आपल्या कोंबड्यांना त्या ठिकाणी यकृताचे आजार होऊ शकतात, त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होऊन फूड पॉयझनिंग होऊन कोंबड्या एक्सपायर होऊ शकतात. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तांदळाचा वापर गावरान कुक्कुटपालनात 100% करावा, परंतु तांदळाचा वापर 15 ते 20 ग्राम याच्यापेक्षा अधिक अजिबात करू नये.
ऊस गोड लागला म्हणून मुळी सगट खायचा नाही, तांदूळ स्वस्त मिळाला म्हणून आपण किती पण टाकायचा नाही. तर तांदळाचा वापर जर मी आखून दिलेल्या नियमाप्रमाणे आपण केला तर आपल्या कोंबड्यांचं पोट भरणार, आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढणार, आपल्या कोंबड्याचं वजन वाढणार आणि आपला खाद्य खर्च अजिबात वाढणार नाही. याच तर संकल्पना असतात मित्रांनो, ज्या संकल्पना मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत असतो. तुम्हालाही वाटते गावरान कुकुटपालन करायचे, तुम्हालाही वाटते लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा. अहो 9 पावलं मी तुमच्यापर्यंत पोहोचलोय, एक पाऊल पुढे करा आणि आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशन मध्ये जॉईन व्हा, जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाणार आहे, जिथं खाद्याचा खर्च कमी करणं जबाबदारी आमची, कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण जबाबदारी आमची, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण जबाबदारी आमची, कोंबडीवर रोग येण्या अगोदर आल्यानंतर पूर्ण मार्गदर्शन जबाबदारी आमची, तयार झालेल्या मालाला मार्केट मिळवून देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणं जबाबदारी आमची. आहो एवढं सगळं भेटत असेल तर कशाची वाट बघायलात? काय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा नाही? होय तर मित्रांनो तात्काळ मग आमच्या सोबत जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी लखन सरांच्या फोन नंबर, मोबाईल नंबर 8421826262 वर कॉल करा. आला कॉल, सरांना म्हणा आम्हाला उदय सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायचे, कसं ते सांगतील. व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला फोनपे, गुगल पे नंबर त्यानंतर माझा दिला जाईल 8265088460, त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमची अडचण दूर, तुमचं सोल्युशन सुरू आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा मार्ग होणार 100% या ठिकाणी मोकळा. माझी इच्छा आहे की तुम्हाला मार्गदर्शन करावं, तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून द्यावा. यामुळेच या रविवारी आपली वाट बघत आहे. काय या रविवारी आपली भेट होणार? माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर कॉल करा 8421826262 वर. आणि मार्केटिंगची आपली चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही काय केले, 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन होण्यासाठी फक्त एक काम करा, 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफतमध्ये या ठिकाणी जोडून घेतल्या जाईल, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या काही प्रमाणात कमी होण्यास होईल या ठिकाणी 100% मदत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ, कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्ही तांदळाचा वापर किती करत आहात मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. हा व्हिडिओ मला वाटते तुम्हाला आवडला असणार, त्यामुळं तात्काळ या व्हिडिओ लाईक करा. ज्या समस्या येतील त्यांचं सोल्युशन येत्या व्हिडिओच्या माध्यमातून करत राहील.
राहिला असेल आपलं शेअर करायचं तर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या साधनांचा वापर करून कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो व्हिडिओला जरूर शेअर करा. आणि शेअर करायला काही फीस लागत नाही, हो द्या ना इतरांचा फायदा, काही प्रॉब्लेम आहे अजिबात नाही. आणि सर्व कास्तकार बांधवांना, कुक्कुटपालक बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.